मुंबई येथील मंथन डिझाईन इन्स्टिट्यूट इथे काम करत असणाऱ्या पोलीस पत्नीने तिची शारीरिक आणि मानसिक छेडछाड होते आणि माझा विनयभंग होतो म्हणून तक्रार नोंदवली होती. ह्यामध्ये त्या इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा आणि प्रसिद्ध कला शिक्षक शशिकांत गवळी यांची मुंबई येथील महानगर न्यायदंडाधिकारी यांनी निर्दोष मुक्तता केलेली आहे. या प्रकरणामध्ये हकीकत अशी होती की काउन्सिलर म्हणून काम करणाऱ्या पोलीस पत्नीला कोणत्या ना कोणत्या बहाण्याने तिच्या शरीराला हात लावणे, तिच्या हातांना हात लावणे म्हणून करून तिची शारीरिक आणि मानसिक, शाब्दिक अशा प्रकारे तिची छेडछाड करून तिचा विनयभंग केला जात होता. अशा प्रकारची फिर्याद तिने नाम जोशी मार्ग, पोलीस ठाणे, मुंबई येथे तक्रार नोंदवली होती आणि त्याप्रमाणे त्याचा तपासही झाला होता. यामध्ये युक्तिवाद करत असताना आम्ही तपास अगदीच निकृष्ट दर्जाचा झालेला आहे या प्रकरणामध्ये आणि खोट्या प्रकारे आरोपी शशिकांत गवळी यांना गुंतवलं गेलेलं आहे आणि अशा खोट्या केसेसचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे असा युक्तिवाद केला. त्याबरोबरच या पोलीस पत्नीने त्या इन्स्टिट्यूटमध्ये काही रकमेची अफरातफर केली होती आणि त्याचा जाब विचारल्या कारणाने शशिकांत गवळी या प्रसिद्ध कला शिक्षकावर त्यांनी खोटी केस केली असा आम्ही युक्तिवाद कोर्टासमोर केला होता. तो ग्राह्य धरून मुंबई येथील महानगर दंडाधिकारी श्रीमती क्रांती पिंगळे यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे. ह्या प्रकरणामध्ये आम्ही अंदोरे असोसिएट्सचे ॲडव्होकेट अरविंद अंदोरे, ॲडव्होकेट आल्हाद अंदोरे आणि मी स्वतः ॲडव्होकेट अथर्व अंदोरे यांनी काम पाहिले. तर या प्रकरणामध्ये सरकारतर्फे <clears throat> advocate Santosh Gadhave यांनी काम पाहिले.